नमस्कार. Sat Vision या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मी आहे या चॅनलचा होस्ट Abhay Kulkarni. आजचा आपल्या व्हिडिओचं शीर्षक आहे खऱ्या खोट्याची दुनिया. तुम्हाला आठवत असेल, सुमारे पन्नास वर्षांपूर्वी दाग नावाचा एक हिंदी चित्रपट आला होता. त्याच्यामधलं एक गाणं खूपच फेमस झालं होतं. जब भी जी चाहे नई दुनिया बसा लेते हैं लोग, एक चेहरे पे कई चेहरे लगा लेते हैं. तर असाच काहीसा प्रकार आज आपण आपल्या डेमॉन्स्ट्रेटिंग व्हिडिओमध्ये करणार आहोत आणि चक्क खोट्या इमेजेसचा वापर करून आपण आपल्या गावातील पीक पाण्याची स्थिती बघणार आहोत. आपण कोपर्निकस ब्राउझर ही वेबसाईट ओपन केलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितल्याप्रमाणे या सर्च बारमध्ये आपण पुणे सर्च केलं होतं आणि पुण्याच्या विविध काळातील सॅटेलाइट इमेजेस बघितल्या होत्या. त्यात आपण हे देखील बघितलं होतं की मुळा मुठा नद्यांमधली जलपर्णीचं प्रमाण हे कसं बदलत गेलेलं आहे. आता आपण गाव पातळीवरती काम करणार आहोत, त्यामुळे आपल्याला व्हिलेज बाउंड्री, त्या गावाच्या हद्दीचा नकाशा, ही फाईल एका जी I S फॉर्मॅटमध्ये असते, ती अपलोड करणार आहोत. त्यासाठी हे I button जे आहे याच्या बरोबर खाली हा एक पंचकोन दाखवला आहे. त्याच्या सगळ्यात डावीकडचं बटन अपवर्ड ॲरो हे क्लिक करायचंय. इथे खाली हिंट देखील आली आहे की upload a file to create an area of interest. आपण जर गावाशी संबंधित काम करायचं असेल तर आपला एरिया ऑफ इंटरेस्ट हा गाव असेल, आणि जर आपल्याला आपल्या शेताशी संबंधित काम करायचं असेल तर आपली फार्म बाउंड्री, आपल्या शेताची हद्द हा आपला एरिया ऑफ इंटरेस्ट असेल. तर मी आता हे क्लिक करतो. तर इथे जी I S फॉर्मॅटमधली गावाची फाईल ही अपलोड करायची आहे. तर ही ती फॉर्मॅट्स आहेत निरनिराळी. बहुतांशी फाईल्स या जी I S फॉर्मॅटमध्ये असतात, त्यामुळे आपल्याला आपल्या गावाची विलेज फाईल मिळू शकते. माझ्याकडे अशा काही विलेज फाईल्स आहेत. त्यातली पहिली आपण बघूयात. उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील एक दहीफळ म्हणून गाव आहे. तर हिचं फॉर्मॅट आहे हे जिओ जेसन आहे. तरी आपण फक्त क्लिक करायची, ड्रॅग करायची, इथे येऊन सोडून द्यायची. अशा पद्धतीने या दहीफळ गावाची हद्द ही आहे. ही जी सॅटेलाइट इमेज आपल्याला दिसते आहे.
ही सेंटिनल टू मोझाईक ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार चोवीस या काळातली जुनी आहे. साधारणपणे इथून पुढे एकच गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे, ही म्हणजे आपला काम करायचा वर्कफ्लो. आपला एरिया ऑफ इंटरेस्ट जो असेल त्याची फाईल प्रथम आपल्याला अपलोड करायची आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला डावीकडच्या पॅनलमध्ये शो लेटेस्ट डेट इथे क्लिक करायचं आहे. आता यांनी लेटेस्ट डेटची म्हणजे अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस, अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेची सॅटेलाइट इमेज आपल्याला ओपन करून दिलेली आहे. परत आपण लेयर्स पॅनलमध्ये गेलो तर इथे आपण मोझॅक व्ह्यू आणि लेटेस्ट इमेज याच्यामध्ये टॉगल करू शकता. उदाहरणार्थ ही चेकबॉक्स मी अनक्लिक केली, अनचेक केली तर मला मोझॅक इमेज दिसेल. ही मी पुन्हा चेक केली तर लेटेस्ट ही अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस ची इमेज दिसेल. इथे त्याचबरोबर आपल्याला त्या गावाचा एरिया जो आहे साधारणपणे बारा स्क्वेअर किलोमीटर हा देखील कळू शकतो. आता आपण हा व्ह्यू थोडा झूम करत जाऊयात. अजून एकदा आपण आता हा व्ह्यू जर गुगल सॅटेलाइट इमेजशी कम्पेअर केला तर आपल्या लक्षात येईल की गुगलच्या इमेजेस ज्या आहेत त्या खूप क्लिअर आहेत आणि या इमेजेस त्या मानाने क्लिअर नाहीत. गुगल सॅटेलाइट इमेजरी आणि ही सॅटेलाइट इमेजरी याच्यामधला फरक समजून घेऊयात. त्यासाठी मी आता गुगल अर्थ हे ऍप्लिकेशन ओपन करतो. तर हे गुगल अर्थ ऍप्लिकेशन आहे आणि इथे मी दहीफळ हे गाव आपलं ओपन करू. You reset याने ही इमेज सरळ होईल. गुगल अर्थ जर आपण झूम केलं तर इथे प्रत्येक झाड देखील आपल्याला व्यवस्थित दिसू शकतं आणि इतर अन्य फीचर्स देखील दिसू शकतात. मग आपण गुगल सॅटेलाइट इमेजेस का वापरत नाही, तर याची देखील काही कारण आहेत. सर्वात महत्वाचं कारण म्हणजे ही इमेजरी डेट इथे आपल्याला खाली दिसेल, ही आहे सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस, म्हणजे जुनी आहे. आपला जो मोझॅक आहे त्याच्या काळातली आहे. अर्थात आपण अजून थोडं खाली गेलो आणि ही तारीख बघितली तर ही आहे दोन दोन तेवीस, ही तारीख आहे दोन दोन तेवीस, म्हणजे दोन फेब्रुवारी तेवीस, ही तेवीस सालची इमेज आहे. अजून आपण काही ठिकाणी गेलो तरी तीन अकरा इथे बघूयात आपण, तीन अकरा बावीस या डेटची इमेज आहे. या भागातली परत एकोणीस एक तीस एक तेवीस किंवा चोवीस या काळातली इमेज आहे. सांगायचा उद्देश हा की गुगल सॅटेलाइटनी आपल्याला सॅटेलाइट इमेजरी अत्यंत चांगली उपलब्ध करून दिलेली आहे, पण त्याची कॅप्चर डेट जी आहे ती काही चो-, कधी चोवीस सालातली असेल, तेवीस सालातली असेल किंवा अगदी दोन हजार बावीस सालातली देखील असू शकते, म्हणजे जुनी आहे. तर त्या पिरियडमध्ये किंवा पर्टिक्युलर त्या काळात ही पिकं किंवा हे पाणी असेल का याची कुठलीही गॅरंटी गुगल सॅटेलाइट इमेज देऊ शकत नाही. याच्यामध्ये आणखी दुसरा मुद्दा हा देखील आहे की गुगल सॅटेलाइट इमेज ही आपण पुढे बघणार आहोत त्याप्रमाणे फक्त आर जी बी इमेज आहे. मोबाईलवरून जसं आपण फोटो काढतो त्या स्वरूपाचीच इमेज आहे, परंतु कोपर्निकस ब्राउझर आपल्याला निरनिराळ्या कलर बँड्सच्या इमेजेस प्रोव्हाइड करतो आणि त्यातली ही ज्याला आपण ट्रू कलर इमेज म्हणतो ही त्यातली एक प्रकारची इमेज आहे. गुगल सॅटेलाइट इमेजरी आणि आपली सेंटिनल टू ची इमेजरी यातला फरक समजून घेतला. मुख्य अर्थातच रिझोल्युशन आणि तारीख हाच आहे. रिझोल्युशनच्या बाबतीत गुगल सॅटेलाइट इमेज चांगले आहेत, पण आपल्याला जर आपल्या तारखेनुसार इमेजेस पाहिजे असतील तर आपल्याला फक्त हे आणि हेच सोल्युशन अवेलेबल आहे. आता आपण परत या तारखेवरती क्लिक केलं तर मार्च दोन हजार पंचवीस मध्ये पण यांनी एकंदरीत सहा इमेजेस आपल्यासाठी दिलेले आहेत. अशा प्रकारे आपण कोणत्याही तारखेवरती क्लिक करून त्या त्या वेळची सॅटेलाइट इमेजरी पाहू शकतो. आता आपण दुसरं एक गाव घेऊयात. हे क्लोज केलं तर या गावाची हद्द देखील नाहीशी होईल. दुसरं गाव पाहायचं असेल तर परत आपण फ्लोड फाईल जामखेड अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर जामखेड तालुका पाडळी गाव हे एक गाव घेऊयात. हे मी असेच सिलेक्ट केलेले आहेत रॅन्डमली. तर आता हे पाडळी म्हणून गाव जे आहे याची साडे अकरा स्क्वेअर किलोमीटरचा एरिया आहे. हे ओपन झालंय. आता आपण परत शो लेटेस्ट डेट इथं क्लिक करूयात. शो लेटेस्ट डेट त्यांनी एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या तारखेची इमेज उपलब्ध करून दिलेली आहे. आता परत आपण या मोझेकशी कंपेअर केली तर इथे आपल्याला बऱ्यापैकी पाणी साठा आढळून येईल, बॅकवॉटर कुठल्या तरी छोट्याशा डॅमचं. आता उन्हाळ्यामुळे ते कमी होत चाललंय. हे आपलं फर्स्ट साईट ऑब्झर्वेशन आहे. हे हिवरा म्हणून गाव आहे, वर्धा, समुद्रपूर तालुका. आपण या गावाच्या लेटेस्ट डेटला जाऊयात. तर ते आहे अठ्ठावीस तीन दोन हजार पंचवीस. म्हणजे आपल्याला एक लक्षात आलं असेल की काही गावांची अठ्ठावीस तारीख आहे, काही गावांची एकोणतीस तारीख आहे, काही गावांची आणखीन कुठली तारीख असू शकेल. तर हे असं सांगू शकत नाही की कुठल्या तारखेची असेल, पण दोन तारखांमधला फरक हा पाच दिवस असेल हे मात्र नक्की. हे त्या मानाने छोटंसं गाव आहे, साडेनऊ स्क्वेअर किलोमीटरचा एरिया फक्त याच्यामध्ये आहे. तर साधारणपणे आपल्या गावची village boundary file G I S फॉर्मॅटमधली आपल्यापाशी असेल तर आपल्या गावाचा हद्द अपलोड करून गावाचे पीक पाण्याचे मॉनिटरिंग किंवा पीक पाण्याची तपासणी आपण तारखेनिहाय करू शकतो. आपण आता आपल्या मुख्य टॉपिककडे वळूयात, ते म्हणजे खऱ्या खोट्याची दुनिया, म्हणजे ट्रू कलर इमेजेस आणि फॉल्स कलर इमेजेस. त्यासाठी आपण अजून एका गावाची बाउंड्री बघूयात. हे पालखेड म्हणून गाव आहे, नाशिक जिल्ह्यातल्या निफाड तालुक्यातलं. Show latest date. तर हे असं पालखेड गाव एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशीची इमेजरी कोपर्निकस ब्राउझरनी आपल्याला प्रोव्हाइड केलेली आहे. साधारणपणे चौदा स्क्वेअर किलोमीटरचं हे गाव आहे. आता आपण खाली लेयर्स पॅनेल याच्यामध्ये येऊयात. लेयर्स, तर इथे आपल्याला true colour, false colour, highlight optimize natural colour, N D V I अशा काही कलर बँड्सच्या कॉम्बिनेशन्स आणि व्हिज्युअलायझेशन्स आणि इंडायसेस अवेलेबल करून दिलेले आहेत. तर गुगल सॅटेलाइट अर्थची इमेज काय किंवा ही इमेज काय, याला आपण ट्रू कलर इमेज असं म्हणतो. आता ट्रू कलर इमेज म्हणजे काय, तर याचं डिस्क्रिप्शन देखील खाली हा जो डबल एरो आहे हा क्लिक केला तर इथे आपल्याला याचं डिस्क्रिप्शन मिळू शकेल. ही फक्त रेड, ग्रीन आणि ब्लू कलर चॅनल्सनी natural colours that represent the earth as a humans would naturally see, आपल्या मनुष्यांच्या डोळ्याला जसं दिसू शकेल त्या पद्धतीने जी इमेज दिसते त्याला अर्थात आपण ट्रू कलर इमेज म्हणतो, म्हणजे ती खरी इमेज आहे. फॉल्स कलर इमेजेस त्या आहेत की ज्या या रेड, ग्रीन आणि ब्लू या तीन रंगांव्यतिरिक्त कलर बँड्सनी बनलेल्या आहेत. त्यातली सर्वात प्रसिद्ध अशी फॉल्स कलर इमेज आहे फॉल्स कलर निर.
तर आता ह्या फॉल्स कलरचं डिस्क्रिप्शन देखील असं आपल्याला इथे अवेलेबल आहे. हे जरी इंग्लिशमध्ये असेल तर हे आपण मराठीत कन्व्हर्ट करून बघू शकतो. त्यासाठी आपल्याला हे सिलेक्ट करावं लागेल. तर मी कंट्रोल सी नी कॉपी करतो आणि गुगलला गेल्यानंतर फक्त इंग्लिश टू मराठी एवढं टाईप केलं, एवढं गुगल सर्च केलं तर आपल्याला हे पेज ओपन होईल. इथे एंटर टेक्स्ट जे आहे यात फक्त पेस्ट करायचं आहे की जसं मराठीतलं ट्रान्सलेशन हे इथं आपल्याला अवेलेबल होईल. हे आपण सिलेक्ट करूयात परत एकदा कंट्रोल सी आणि मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये ओपन करूयात. तर हे आपल्याला फॉल्स कलर इमेजेसची मराठीत माहिती मिळाली. तर याच्यामध्ये तो इन्फ्रारेड लाल आणि हिरव्या पट्ट्यांचा वापर करतो, म्हणजे त्यात निळा रंग वापरत नाही, तर निळ्याच्या ऐवजी इन्फ्रारेड म्हणून कलर बँड जो आहे जो आपल्या डोळ्यांना, माणसाच्या डोळ्यांना दिसू शकत नाही. आणि हे महत्वाचं आहे की खोट्या रंगातील संमिश्र वनस्पतींची घनता आणि आरोग्य मूल्यांकन करण्यासाठी सर्वात जास्त वापरले जाते, कारण वनस्पती जवळच्या इन्फ्रारेड आणि हिरव्या प्रकाशाचे परावर्तन करतात, तर ते लाल रंग शोषून घेतात. मग हे आपल्याला लाल का दिसतं? तर हा लाल रंग शोषला गेलेला आहे आणि सॉफ्टवेअरने आपल्याला तोच दाखवलाय. आणि जेवढा आपला लाल रंग डार्क असेल तेवढं आपल्या वनस्पतीची घनता आणि आरोग्य, क्रॉप हेल्थ हे चांगलं असेल. तर साधारणपणे या पद्धतीने आपण फॉल्स कलर इमेज बघितली. तर या गावाचा विचार केला तर इथे अजून बरंचसं शेती क्षेत्र हे लाल रंगात दिसत आहे. मग हे सांगितल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओत मी सांगितलं की हा विलेज बाउंड्री मधला एरिया जो आहे तो थोडा ब्लर आहे, त्याचा देखील उपाय आपल्याकडे आहे. आता ही फॉल्स कलर इमेज या पालखेड गावची आपण इथं ओपन केलेली आहे. तर इथे डाउनलोड ऑप्शन आहे, डाउनलोड इमेज. पुन्हा एकदा सांगतो, डाउनलोड इमेज हे आपण क्लिक केलं तर ही स्क्रीन ओपन होईल. त्याच्यामध्ये मग आपण निरनिराळे ऑप्शन सिलेक्ट करू शकतो. क्रॉप टू ए ओ I म्हटलं तर फक्त आपल्याला त्या गावची इमेज दिसेल. आणि जर आपण याच्याऐवजी ड्रॉ ए ओ I हे सिलेक्ट केलं तर खाली दाखवल्याप्रमाणे ही अशी गावची बाउंड्री दिसते. यातला कुठला पण इमेज जेपेगची, जेपेग किंवा पीएनजी यातली इमेज आपण डाउनलोड करू शकतो. तर उदाहरणार्थ एक डाउनलोड केलं.
तरी अशी इमेज डाउनलोड झाली आहे. ओपन फाईल म्हणाल तरी अशी फाईल ओपन झाली. आता हा मधला भाग जो आहे तो ब्लर दिसत नाही. हे आपण झूम करून गावातलं शेती क्षेत्र जे आहे, वरती तारीख आहे एकोणतीस तीन दोन हजार पंचवीस, Sentinel two L two A false colour. तर साधारणपणे आपण आता ही फॉल्स कलर इमेज जी आहे ती डाउनलोड करून बघितली आहे. तर ही अशी खोट्याच्या दुनियेतली पहिली इमेज आपल्याला झाली की जी आपल्याला त्या गावातली हिरवाई लाल रंगात दाखवते. मागच्या व्हिडिओमध्ये देखील आपण नदीमधली जलपर्णी, काळं पाणी आणि त्यात हिरव्या रंगाची जलपर्णी ही लाल रंगात दिसली होती. आता जर आपण ट्रू कलरची तुलना केली तर इथे आपल्याला शेती क्षेत्र जे हिरवं दिसतं, मध्येच राखाडी दिसतं, हिरव्या रंगाच्या निरनिराळ्या शेड्स दिसतात, ते शोधणं आणि जाणून घेणं त्या मानाने अवघड आहे. परंतु फॉल्स कलर इमेजमध्ये फक्त लाल आणि लाल नाही असे कलर, हे दोनच कलर असल्यामुळे लाल रंग म्हणजे शेती क्षेत्र आहे, डार्क लाल रंग म्हणजे शेती क्षेत्र चांगलं आहे आणि लाल रंग नाही याचा अर्थ तिथं हिरवं शेती क्षेत्र नाही, असा सरळ अर्थ त्यातून काढता येतो. ही जी ट्रू कलर इमेजेस आहे पण हे जास्त चांगल्या पद्धतीने दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ह्या ट्रू कलर इमेजपेक्षा ही हायलाइट ऑप्टिमाइज नॅचरल कलर ही जी इमेज आहे ही देखील ट्रू कलर इमेजेस आहे, ही थोडी जास्त चांगली आहे. ही देखील अशी आपण इथून डाउनलोड करू शकतो. त्याच्यानंतर ही स्वीर म्हणजे शॉर्टवेव्ह इन्फ्रारेड ही आहे, याचं एक डिस्क्रिप्शन आपण पाहूयात. Control C, English to Marathi, control V, Marathi select करूयात, कंट्रोल सी, वर्ड ओपन करूयात, कंट्रोल व्ही. तर हे त्याचं डिस्क्रिप्शन असं आलेलं आहे. शॉर्टवेव्ह इन्फ्रारेड मोजमापांमुळे शास्त्रज्ञांना वनस्पती आणि मातीमध्ये किती पाणी आहे याचा अंदाज लावण्यास मदत होऊ शकते, कारण पाणी स्वीर ही तरंग लांबी शोषून घेते.
तर साधारणपणे इथे आपली जी हिरवाई असती ती हिरव्या रंगामध्ये दिसते. फॉल्स कलरमध्ये निर इन्फ्रारेड फॉल्स कलरमध्ये ती आपल्याला लाल रंगात दिसते, तर इथे ती आपल्याला हिरव्या रंगात दिसते. आणि त्याच्या मागचं लॉजिक देखील हेच आहे, जेवढं जास्त पाणी किंवा पाण्याचा ओलावा त्या पिकांमध्ये असेल तर ती जास्त चांगली हिरवी दिसते. जास्त हिरवा रंग म्हणजे पिकामध्ये जास्त पाणी आणि जास्त पिकाची घनता म्हणजे जास्त लाल रंग, असा या दोन एन आय आर निर आणि शॉर्टवेव्ह इन्फ्रारेड म्हणजे स्विर या दोन फॉल्स कलर इमेजमध्ये हा फरक आहे. इथे आपल्याला हे जे काळे स्पॉट्स दिसत आहेत तर हे ऍक्च्युली शेततळी म्हणजे फार्म पॉन्ड्स आहेत. तर आपण कुठल्या पॉन्ड्स पाण्याने भरलेले आहेत हे देखील इथे आपल्याला सहजरित्या कळू शकतं. आपण आता नियर इन्फ्रारेड आणि शॉर्टवेव्ह इन्फ्रारेड या दोन कलर बँडचा वापर करून फॉल्स कलर इमेज बघितल्या. या दोन्ही फॉल्स कलर इमेजेसची आपली स्वतःची अशी एक स्टाईल आहे, स्वतःचं आपलं एक काहीतरी आउटपुट आहे. याच्या व्यतिरिक्त कोपर्निकस ब्राउझर आपल्याला कस्टम ऑप्शन देतो. म्हणजे तुम्हाला स्वतःच्या काही फॉल्स कलर इमेजेस बनवायच्या असतील तर तुम्ही या कस्टम या लिंकवर जाऊन क्लिक करू शकता. येथे आपल्याला काही कलर बँड्स सेंटिनल टू जे कलर बँड्स प्रोव्हाइड करतो ते इथे दाखवलेत. त्यातले कोणतेही तीन कलर बँड्स आपण सिलेक्ट करू शकतो. आता मी हा बी इलेव्हन म्हणजे स्वीर शॉर्टवेव्ह इन्फ्रारेड हा रेडच्या ठिकाणी आणला, नियर इन्फ्रारेड हा बी एट हा ग्रीनच्या ठिकाणी आणला आणि ब्लू बी टू हा तसाच ठेवला. तर आता ही मला आणखीन एक वेगळी कस्टमाइज्ड फॉल्स कलर इमेज मिळाली. याला ॲग्रिकल्चर फॉल्स कलर इमेज असं म्हणतात, कारण ही खऱ्या अर्थाने आपल्या गावाचं पीक आणि पाणी दाखवते. त्यामुळे B eleven shortwave, B eight near infrared आणि ब्लू हे तीन कलर बँड वापरून जी फॉल्स कलर इमेज बनेल तीच आपल्या गावचा पीक पाणी नकाशा असं म्हणता येईल. आपण जर झूम करून बघितलं तर इथे देखील डार्क ग्रीन म्हणजे यांच्या पीक परिस्थिती चांगली आहे. ही बाकीची हिरवाई, फार्म पॉन्ड्स मधलं पाणी, तसेच गावातून वाहणाऱ्या नदीमधले पाणी हे देखील आपल्याला इथे कळू शकते. आणि हा खऱ्या अर्थाने पीक पाणी नकाशा आहे जो आपण इथून डाउनलोड देखील करून घेऊ शकतो.
ही होती आपली खऱ्या खोट्याची दुनिया, ज्याच्यामध्ये आपण आपल्या गावच्या ट्रू कलर इमेज आणि काही फॉल्स कलर इमेजेस बघितल्या. या आपण लेटेस्ट डेटच्या किंवा आत्ताच्या तारखेच्या बघितल्या. आता या इमेजेस दोन हजार सतरा सालापासूनच्या अवेलेबल आहेत. त्या दागमधल्या गाण्याच्या भाषेत जर सांगायचं झालं तर आप चाहे जितनी नई दुनिया बसा सकते हो, जस्ट आपको वो डेट्स सिलेक्ट करनी है. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कॉमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. आपण जर अजून चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेल सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. पुढच्या व्हिडिओपासून आपण आपल्या शेती क्षेत्र आणि आपल्या पिकांची हेल्थ याच्यावरच लक्ष केंद्रित करणार आहोत. आता आपण इथून पुढे गावाशी संबंधित काहीही बघणार नाही आहोत, तर शेतकरी हाच केंद्रबिंदू मानून शेतकऱ्याला ही सगळी तंत्रज्ञान सहाय्यभूत कसे ठरेल आणि त्याला त्याच्याकडे पिकांच्या आरोग्याचे निर्देशांक आणि पिकाच्या आरोग्याचे प्रगती पुस्तक हे तो कसे मेंटेन ठेवू शकेल याच्यावरच लक्ष केंद्रित करणार आहोत. त्यामुळे इथून पुढचे व्हिडिओ बघण्यासाठी पुन्हा एकदा आपणा सर्वांना विनंती करतो की चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.